नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, रक्षाबंधन जवळ आहे आणि रक्षाबंधन म्हटलं की काहीतरी स्पेशल रेसिपी झाली पाहिजे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाकातले चिरोटे. मागे दिवाळी स्पेशल एपिसोडला मी तुम्हाला चिरोटे दाखवले, ते आपण पिठी साखरेचे चिरोटे केले, छान कुरकुरीत असे. आज आपण करणार आहोत पाकातले चिरोटे. एक पारंपरिक पदार्थ आहे हा सुद्धा, अप्रतिम लागतो खायला. तुम्ही पण नक्की करून बघा. चला करायची सुरुवात. पाकातले चिरोटे करण्यासाठी सगळ्यात आधी आता आपण पीठ भिजवून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी मैदा घेतलाय. तुम्ही घरातली कुठलीही वाटी घ्या, वाटीच्या प्रमाणाने सांगणार आहे. ती वाटी सेट करून घ्यायची, त्यांनीच आपण सगळं प्रमाण घेणार आहोत. इथे मी चार वाट्या मैदा घेतलाय, तो आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि इथे मी पाव वाटी तूप घेतलंय. हे तूप आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे मोहन म्हणून, आणि ह्याला छान लावून घ्यायचं आहे. चमच्यानी बघितलं तर पोहे खायचे जे आपले चमचे असतात तर ते चार ते पाच चमचे आपण घेतले. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर. आणि हे जे तूप आपण घातलंय ते आपल्याला ह्या पिठाला छान लावून घ्यायचं आहे. इथे हे जे तूप आपण घातलं ते मी पिठाला छान लावून घेतलंय, चोळून घेतलंय. तुम्ही इथे बघू शकता, ह्या पिठाची जेव्हा अशी आपण मूठ वळतो तर ही जी मूठ आहे ही घट्ट वळली गेली पाहिजे. त्याचा अर्थ आपलं मोहन परफेक्ट पडलंय. आता थोडं थोडं पाणी ह्यामध्ये घालायचं आहे आणि मीडियम सॉफ्ट, म्हणजे एकदम घट्ट पण नाही आणि एकदम मऊ पण नाही, असा आपल्याला ह्याचा गोळा भिजवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घेऊया आणि हे पीठ भिजवून घेऊया. इथे मी हे पीठ मळून घेतलंय. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट पण नाही आहे आणि अतिसैल पण नाही आहे. असंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोवर हे बाजूला राहत आहे तोवर आपण ह्याच्यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊया आणि साठा तयार करून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण पाक तयार करणार आहोत. साखरेचा पाक करण्यासाठी आता इथे मी पातेलं ठेवलं आहे तापायला. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने दोन वाट्या साखर इथे घेतले. चार वाट्या आपण मैदा घेतला त्याच्यासाठी दोन वाट्या मी साखर घेतली. तर ही आपण ह्यामध्ये काढून घेऊ. जेवढी साखर आहे त्याच्या अर्ध आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. म्हणजे जर आपण दोन वाट्या साखर घेतली तर एक वाटी पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि याचा आपल्याला एक तरी पाक तयार करून घ्यायचा आहे.
इथे आपली ही साखर आता सगळी विरघळली आहे आणि छान उकळी आली आहे आता ह्याला. याचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटं ह्याला लागतात. मीडियम फ्लेमवरती आपण ह्याला उकळवून घेऊया. इथे एक दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, छान पाक उकळला आहे आता. आता आपण एकदा झालाय का चेक करूया. ह्या चमच्याचा वरती जो शेवटचा ड्रॉप पडतो पाकाचा, शेवटचा थेंब पडतो, त्याला तार यायला हवी. इथे तुम्ही बघू शकता हलकीशी तार यायला ह्याला सुरुवात झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्याला हलकीशी तार यायला सुरुवात झाली आहे. आणखीन एक अर्धा मिनिटं आपल्याला ह्याला उकळवायचं आहे. तर त्यावेळेला आपण ह्यामध्ये घालूया आता वेलची पावडर स्वादासाठी. एक पाव चमचा वेलची पावडर घालणार आहे आणि सोबतच यामध्ये आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस. का तर हा एक तरी पाक आपण तयार केला आहे. जेव्हा आपण चिरोटे ह्यामध्ये बुडवणार तर त्याची परत साखर तयार होऊ नये यासाठी यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. एक अर्ध्या लिंबाचा रस घेतलाय, तो आपण ह्यामध्ये घालूया. छान ढवळून घेऊया आणि गॅस बंद करूया. गॅस बंद करून घेतलाय मी. आता हा बाजूला करून ठेवणार आहोत आणि आपल्याला हा कोमट वापरायचा आहे. एकदम गार पण करायचा नाही आणि एकदम गरम असताना पण आपण वापरणार नाही आहोत. तर हा मी आता बाजूला ठेवणार आहे. हा पाक आपल्याला कोमट का वापरायचा, तर जेव्हा तुम्ही ह्यामध्ये चिरोटे घालता तेव्हा ते छान मुरले पाहिजेत पाकामध्ये. जर पाक थंड असेल तर ते आतपर्यंत मुरणार नाहीत आणि जर पाक एकदम गरम असेल तर ते एकदम पटकन पाणी शोषून म्हणजे पाक शोषून घेतील आणि मऊ होतील. तर आपल्याला ते मऊ पण होऊ द्यायचे नाही आहेत आणि छान मुरले पण पाहिजेत. यासाठी कोमट पाक कायम वापरायचा. आपला पाक आता तयार झालाय. आता आपण चिरोटे तयार करून घेऊया. सगळ्यात आधी आपण साठा तयार करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी साजूक तूप घेतलंय. एक दोन चमचे साजूक तूप मी ह्या बाउलमध्ये काढून घेतोय. दोन ते तीन चमचे साजूक तूप घेणार आहोत आपण. आणि इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलंय, तर एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर या तुपामध्ये आपण घालणार आहोत. आणि आता हे छान फेटून घेऊया. आपला साठा इथे तयार झालाय. आता आपण चिरोटे करायला घेणार आहोत. आपण जे पीठ झाकून ठेवलं होतं ते एकदा पोलपाटावर घेऊया आणि छान मळून घेऊया.
दोन्ही हाताने छान मळून घ्यायचं आहे ह्याला आपल्याला. आता आपण ज्या पद्धतीने पोळी करतो त्याला कसा आपण उंडा घेतो पोळीचा, कणकेचा, त्या पद्धतीने तीन गोळे मी ह्याचे काढून घेणार आहे पहिले. आणि आधी आपण हे लाटून घेणार आहोत एक एक करून. जितकं शक्य असेल तितकं छान पातळ आपल्याला ह्याला लाटायचं आहे. मी तीनही गोळे करून घेतो आणि पातळ लाटून घेऊया आपण. म्हणजे इथे मी पोळी ही लाटून घेतली आहे, छान पातळ लाटली आहे. लाटणं जरा बदललं. काय वेळा काही वेळा काय होतं, जेव्हा आपल्या नेहमीच्या वापरातलं लाटणं नसतं ना तेव्हा लाटता येत नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी लाटणं चेंज केलं आहे आणि माझ्या नेहमीच्या लाटण्याने आता मी पोळी लाटून घेतली आहे. छान पातळ लाटली आहे पोळी. अशाच तीनही पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. मी ह्या ताटामध्ये काढून घेतो आणि दुसरा गोळा घेऊन अशीच आपण पोळी लाटून घेऊया. आपल्या तीनही पोळ्या इथे आता लाटून झाल्यात, छान पातळ लाटून घेतल्यात. आता आपण ह्याचे चिरोटे करणार आहोत. तर सगळ्यात आधी आता ह्या पोळीला आपण हा जो साठा तयार करून ठेवला त्यातला एक चमचाभर साठा मी ह्यावरती घालणार आहे आणि हाताने छान ह्या पोळीला लावून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याचे जे लेयर्स आहेत ते छान सुटतात. खूप जास्त साठा पण लावायचा नाही, नाहीतर एकदम सुटून जातील लेअर. एक चमचाभर साठा भरपूर होतो. तर ह्या पोळीला मी हा साठा लावून घेतलाय. आता आपण जी पोळी करून ठेवली त्यातली दुसरी पोळी घ्यायची आणि ही पोळी आपण ह्यावरती घालूया. याच्या ज्या कडा आहेत त्या छान एकसारख्या बसवून घ्यायच्या आणि ह्या पोळीवरती पण आपण एक चमचाभर साठा घालूया. लावून घेऊया पोळीला छान. आणि आता तिसरी पोळी, याच्यावरती पण सेम आपल्याला हा साठा लावायचा आहे.
हलकंसं ना ह्याला हाताने असं प्रेस करून घ्यायचं आणि आता आपण ह्याचा रोल बनवणार आहोत. एकदम घट्ट असा आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा जो रोल आता आपण केला हा हलकासा हाताने मोठा करून घ्यायचा आहे. आणि इथे मी सुरी घेतली आहे, ह्याच्या ज्या साईड्स आहेत त्या पहिले कट करून घ्यायच्या. आपण जेव्हा पुढची पोळी लाटू त्या पोळीमध्ये हे आपल्याला घ्यायचं आहे, कारण ह्याच्या कडेपर्यंत छान रोल होत नाही, त्यामुळे ती पोकळ राहते आतमधनं. आता तुम्हाला आवडतील त्या आकाराचे लहान मोठे ह्याचे चिरोटे आपण चिरून घेणार आहोत. साधारण बोटाच्या पेरा एवढे, म्हणजे एवढा साधारण दोन पेरा एवढा आपल्याला एक चिरोटा करायचा आहे, म्हणजे तो छान परफेक्ट होतो. जशी आपली भाकरवडी असते ना त्याच प्रकारे. मी एक दाखवतो तुम्हाला, तुम्ही इथे बघू शकता ह्याचे जे लेयर्स आहेत ते खूप छान सुटलेत. आता हा असाच हातावरती ठेवून आपल्याला ह्याला प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचे जे लेयर्स आहेत ते छान बाहेर येतील. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता प्रेस केल्यानंतर ह्याला किती छान लेयर्स सुटलेत. असाच दोन हातावरती आपल्याला ह्याला प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्ही याला लाटू पण शकता, पण हा खूप पातळ होऊन जाईल लाटलं तर, त्यामुळे शक्यतो हातावरतीच प्रेस करून घ्यायचा. हे चिरोटे जरा जाडच असतात, एकदम पातळ नसतात. असा ह्या हाताच्या ह्या भागाने आपल्याला ह्याला छान प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे जे लेयर्स आहेत ते छान सुटतात. तुम्हाला दाखवतो मी, ज्या वेळेला तुम्ही वरनं प्रेस करता त्यावेळेला ह्याचे जे लेयर आहेत ते छान बाहेर येतात असे. हे बघा या पद्धतीने. हे जे तयार झालेले चिरोटे आहेत ते मी ह्या बाउलमध्ये काढून ठेवतो आणि आपण सगळ्या पिठाचे असे चिरोटे तयार करून घेऊया. इथे मी चिरोटे तयार करून घेतलेत. आपण जे प्रमाण घेतलंय त्याच्यात तीस ते पस्तीस चिरोटे नक्की होतात. तुम्ही जर घरात कमी माणसं असाल किंवा कमी जण असतील खाणारी तर आपण जे प्रमाण घेतलं त्याच्या निम्म्या प्रमाणात सुद्धा तुम्ही करू शकता. जिथे आपण चार वाट्या मैदा घेतला तिथे दोनच वाट्या करायचा, पण आमच्याकडे खाणारे भरपूर आहेत त्यामुळे मी चार वाट्या घेतल्या. इथे पस्तीस ते तीस ते पस्तीस आपले चिरोटे तयार झालेत. आता हे तळण्यासाठी इथे मी एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. आपल्याला मीडियम तेलामध्ये हे तळायचे आहेत, मीडियम गरम असणाऱ्या तेलामध्ये. खूप जास्त हॉट किंवा गरम तेलामध्ये तळायचे नाहीत, नाहीतर ते वरवरनं रंग धरतील, आतमध्ये कच्चे राहतील. तसं आपल्याला करायचं नाहीये. त्यामुळे जेव्हा तेल मीडियम गरम होईल तेव्हाच आपण हे तेलमध्ये सोडणार आहोत. आपलं तेल जे आहे ते आता इथे गरम झालंय. आता मी एक एक चिरोटा ह्यामध्ये सोडणार आहे.
एकाच वेळी खूप जास्त चिरोटे आपल्याला यामध्ये सोडायचे नाही आहेत, त्याला फुलायला जागा मिळाली पाहिजे. चार ते पाच चिरोटे मी सगळ्यात पहिले सोडणार आहे. याला आता छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेलात सोडतानाच आपले किती छान लेअर ह्याचे झालेत आणि छान फुगून आलेत हे चिरोटे. हे चिरोटे तळत असताना ग्लॅ गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ते मंद अशी पाहिजे, मीडियम टू लो हीट, म्हणजे हे चिरोटे आहेत ते छान आतपर्यंत शिजतात. तुम्ही इथे बघू शकता ह्याला किती छान रंग आलाय. इतपतच आपल्याला हे करायचे, छान आतपर्यंत शिजलेत हे, तळले गेलेत छान. आणि तुम्ही बघू शकता ह्याचे लेयर्स किती छान सुटलेत खारी बिस्किटासारखे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. ह्याचं जे जास्तीचं तेल आहे ते सगळं निथळवून घ्यायचं आहे आणि इथे मी डिश घेतली आहे, यामध्ये हे काढून घेऊया. इथे आपण जे चिरोटे तळून घेतले ते आपल्याला आता पाकात टाकायचे आहेत. आपला जो पाक आहे तो कोमट आहे, गार पण नाही आणि गरम पण नाही आहे एकदम. आता हे सगळे चिरोटे गरम असतानाच आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहेत. छान एकदा ह्याला ढवळून घेऊया, म्हणजे हा जो पाक आहे तो व्यवस्थित ह्यामध्ये शिरेल. हा पाक एक तारीखपेक्षा जास्त नाही होता कामा, नाहीतर हा घट्ट होईल आणि ह्यामध्ये शिरणार नाही. एक पाच मिनिटं आपण ह्याला असंच ठेवणार आहोत पाकामध्ये. जोवर हे पाकामध्ये आहेत तोवर आपण आपली पुढची बॅच तळून घेऊया. इथे एक चार ते पाच मिनिटं झालेत, आपले हे चिरोटे पाकात छान भिजलेत. आता मी हे काढून घेणार आहे. हे काढत असताना ह्याचा जो जास्तीचा पाक आहे तो आपल्याला घ्यायचा नाहीये. एक एक करून आपण हे निथळवून ह्या ताटलीमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान आतपर्यंत ह्याचा पाक गेलाय, ह्याला लेयर्सही छान सुटले. लेयर्स छान सुटले की पाक आतपर्यंत जातो चांगला. आपली इथे चिरोट्याची दुसरी बॅच सुद्धा तयार आहे, आपण काढून घेऊया. त्याचं जास्तीचं तेल आहे ते आपल्याला घ्यायचं नाही आहे.
आपली ही जी दुसरी बॅच आपण पाकामध्ये टाकली होती ती सुद्धा आता छान मुरली आहे. मी काढून घेतो. आपले पाकातले चिरोटे इथे तयार आहेत. मंडळी, आपले हे चिरोटे इथे तयार आहेत. तुम्हाला मी दाखवतोय. छान रसरशीत आहे तरी पण कुरकुरीत आहे. आता मी हा टेस्ट करणार आहे. ह्याचे जे लेयर्स आहेत तुम्ही बघू शकता किती छान सुटले, छान खस्ता झालाय. जर आपलं मोहन परफेक्ट असेल तर चिरोटे अप्रतिम होतात. तुम्ही पण सांगितल्या साहित्याप्रमाणे करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कळवा. आता मी हा खाऊन बघणार आहे. हम्म, खूप छान चव आली आहे, परफेक्ट गोड आहे आणि तुम्ही बघू शकता आतपर्यंत व्यवस्थित शिजलाय आणि ह्याचा जो पाक आहे तो अगदी आतपर्यंत मुरलाय. तुम्ही पण नक्की करून बघा आणि अशा नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.